येवला शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने अक्षरशः शहरातील विविध भागात मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने अक्षरशः या पाण्यातून वाहनधारकांना कसरत करण्याची वेळ येत आहे. शहरातील विंचूर चौफुली, बोहरी पेट्रोल पंप तसेच लक्ष्मीआई मंदिर ते नागड दरवाजा रोडवर मोठमोठे खड्डे असून या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने अक्षरशः अनेकजण खड्ड्यात पडून जखमी देखील होत आहे. तरी संबंधित विभाग अनेक दिवसांपासून खड्डे बुजवण्याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहे. साहेबांनी आणला खाऊ, सगळे मिळून खाऊ असे म्हणण्याची वेळ आता येवल्यातील नागरिकांवर आली आहे.
खड्डे झाले तर चाला त्यात मंत्री संत्री भुजबळ साहेब तर इकडून येतच नाही या रोडनी. भुजबळचं तर नाहीच नापत्ताच नाही या रोडला. हा त्याला म्हणा काही रोड नीट कर, त्याने रोडचं काम करायला गेले. हा अरे मग लोखंडे साहेबाकडे जावं काय नू, लोखंडे ऑफिसला जावं काय नू साहेबाला बोलायला. हे त्याने रोड एवढे खड्डे कुड्डे चालले म्हणा. हा एवढे खड्डे पडले या रोडला आहे का? तहसीलदार रोडला आहे का? इकडून गाड्या गोड्या जाते ते आहे का? त्यांना दिसत नाही का? का डोळ्यात काही जायले त्यांच्या आल्या? हा डोळ्यात काही जायले का? एवढे खड्डे, पाण्याचा लोंढाचा लोंढा. इकडं आम्हाला संडास नाही, काही नाही आहे. इकडं पाठीमागं गबाळ झालं संडासामध्ये, एखादा रेडीमेड संडाससुद्धा इकडं ठेवायला काय फाशी आली का त्यांना वाढवायला? हा आम्ही अर्ज फाटे किती केले, तहसीलला अर्ज दिले, म्युन्सिपाल्टीला दिला. हा त्यांना म्हणा का ह्यो रोड तयार करा, काय हा रोड तयार करा म्हणा, नाहीतर तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणा, चानस आहे इकडं तुम्हाला निवडून आम्हीच काय गरीब निवडून आणतो म्हणा तुम्हाला.